नमस्कार. आजचा प्रोग्रेसिव्ह भारत जो आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये दिसत आहे, हे दिसण्याचं खरं श्रेय माझ्या दृष्टीने केवळ दोन व्यक्तींच्या पंधरा वर्षाला आहे आणि त्या पंधरा वर्षांमुळे आज आपण अनेक इतक्या डिमॉनिटायझेशन असेल, रेसेशन असेल, इतर अनेक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह चुका असतील, आज जवळपास तेहतीस वर्ष भारत उभा आहे, ट्रिलियन इकॉनॉमीचं स्वप्न बघत आहे. याचं श्रेय माझ्या दृष्टीने केवळ दोन व्यक्तींना आहे. त्यातली पहिली व्यक्ती म्हणजे माजी पंतप्रधान नरसिंह राव, ज्यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांची नियुक्ती अर्थमंत्री म्हणून केली. आणि दुसरं श्रेय अर्थात त्यांच्या काळात पहिल्यांदा पाच वर्ष अर्थमंत्री आणि नंतर दहा वर्ष पंतप्रधान राहिलेले डॉक्टर मनमोहन सिंग. आजची इकॉनॉमी पूर्णपणे म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवचं घरात लँडलाईन नसायची, एखादी स्कूटर बजाजची मिळाली तर आपल्याला असं वाटायचं की किती मोठं मिळालेलं आहे, अशा एका विचित्र इकॉनॉमीमध्ये, आणि ते सुद्धा जवळपास सदुसष्ट टन सोनं गहाण ठेवल्यानंतर Bank of Japan, Bank of England, त्याच्यानंतर I am एफनी काही प्रमाणात जे काही लोन दिलेलं होतं, त्या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या परिस्थितीतून आज आपण जे काही ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं स्वप्न बघत आहोत, त्यात ते केवळ दोन व्यक्तींच्यामुळे. त्यातल्या एका व्यक्तीचं काल निधन झालं. डॉक्टर मनमोहन सिंग हे एक माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. याचं कारण असं आहे की खरोखर त्यांनी जे एकदा उत्तर दिलेलं होतं की हिस्ट्री will जज माय वर्क, आणि खरं आहे ते. त्या दहा वर्षात त्यांनी जे राजकारण दूर ठेवून त्यांनी ज्या पद्धतीने इकॉनॉमी सांभाळली त्याला तोड नाही पंतप्रधान पदाच्या काळात. ओके, राजकीय दृष्ट्या मी काही काही गोष्टी कबूल करतो की मुळात पण मनमोहन सिंग यांची निवड ही एक अशा प्रकारचं कॉम्प्रोमाइज केलेलं होतं नेहरू गांधी परिवाराने की आपल्याला नरसिंहराव यांच्या अनुभवानंतर राजकारणी व्यक्ती पदावर नको, प्रीमियर पदावर, मग कोणती तर अराजकीय असलेली आणि म्हणून सर्वांना ॲक्सेप्टेबल असलेली डॉक्टर मनमोहन सिंग. अर्जुन सिंगांना ॲक्सेप्टेबल, शरद पवारांना ॲक्सेप्टेबल, प्रणव मुखर्जींसारख्यांना जबरदस्तीने ॲक्सेप्टेबल, पण शेवटी डॉक्टर मनमोहन सिंग हे सर्वांना ॲक्सेप्टेबल ठरलेली एक व्यक्ती.
आज आजचे पंतप्रधान अकरा वर्षात पत्रकारांशी बोललेले नाहीत. मला आठवतं, मी मुंबईत सुद्धा त्यांच्या दोन डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या दोन पत्रकार परिषदा अटेंड केलेल्या आहेत. दोन्ही वेळेला प्रश्न विचारलेले आहेत. त्यांच्या पत्रकार परिषदांच्या मध्ये एक प्रश्न नेहमी कॉमन असायचा. दहा वर्षात त्यांनी जेवढ्या पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत त्या प्रत्येक ठिकाणी त्यांना एक प्रश्न नेहमी विचारला गेलेला आहे, Who is the real Prime Minister of India? याचा अर्थ असा की त्यांना how much the pressure is from Sonia Gandhi, एक प्रकारचा जो काही मीडियामध्ये भाजपद्वारे जो प्रचार असायचा त्याच्याकरता. आणि प्रत्येक वेळेला शांतपणाने त्यांनी उत्तर दिलेलं आहे, कधीही चिडचिड न करता. हिस्ट्री will जज हे तर त्यांचं उत्तर फारच मोठं आहे, पण त्यांनी उत्तर दिलेलं आहे, I am the only Prime Minister. Rahul गांधींनी त्यांच्या एका निर्णयाचा कागद फाडला, जी अर्थात चूक होती. त्याच्यानंतर त्यांनी त्याची त्याची चूक कबूलही केली. डॉक्टर सिंगांना स्वतः सांगितलं, I am sorry. त्याही वेळेस डॉक्टर मनमोहन सिंग शांत राहिले. खरोखर शांतपणाने कसं राज्य चालवावं याचं जिवंत उदाहरण म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग. इकॉनॉमीवर किती लक्ष द्यावं याचं कारण असं आहे की देश हा भावनेच्या भरात चालत नसतो, वीररसाच्या भरवशावर चालत नसतो. मला नेपोलियनचं वाक्य आठवतं. नेपोलियन म्हणाला होता, सैन्य हे पोटावर चालतं. मग पोट म्हणजेच अर्थकारण आलं. हे अर्थकारण जर का आपलं नीट नसेल तर कोणतीही राजकीय भावना, कोणतीही एखाद्या वांशिक भावना त्याच्या भरवशावर देश उभा राहत नाही. अशाच वांशिक भावनेच्या भरवशावर उभा राहिलेला जर्मनी किती रसातळाला गेला हे आपण पाहिलेलंच आहे. शेवटी इकॉनॉमी महत्वाची असते आणि या इकॉनॉमीवर लक्ष ठेवून असलेला द्रष्टा प्राईम मिनिस्टर, द्रष्टा पहिले अर्थमंत्री नंतर प्राईम मिनिस्टर, आणि ते तेच सुद्धा अगदी आपल्या ज्यांना आपण अपॉइंट केलं त्या प्रणव मुखर्जींना त्यांच्या हाताखाली काम करावं लागलेलं होतं. अशा प्रकारचे अप्स अँड डाऊन्स ज्यांनी स्वतःही भोगले त्यांच्यामुळे इतरांनी सुद्धा भोगले. त्यांनी स्वतः भोगले जेव्हा राहुल गांधींनी त्यांचा एक निर्णयाचा कागद फाडून टाकला, पण प्रत्येक वेळेला शांत राहिलेले डॉक्टर मनमोहन सिंग त्यांच्याच भाषेत, History has judged Mister Doctor Manmohan Singh. History knows India is standing because of you and Narasimha Rao. धन्यवाद. आपण आपले रिॲक्शन नोंदवा.